अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
नमस्कार, मी शुभांगी पाटील, Mahamedia twenty फोरमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या Headlines. दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणानंतर अजितदादांकडेच नेतृत्व देणार होतो, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांचा दावा. तर थोड्याच वेळामध्ये शशिकांत शिंदे यांच्या लेखावर सुनील तटकरे यांनी थोड्या वेळापूर्वी स्पष्ट केली भूमिका. दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाविषयी शशिकांत शिंदे यांनी लिहिलेले चुकीचं, भाजप आणि राष्ट्रवादीचं सरकार स्थिर राहू शकत अशी दादांची भूमिका होती, सुनील तटकरे यांचं उत्तर. सकारात्मक पद्धतीने काम करा, पुण्यामध्ये राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधत असताना उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांचं आवाहन. तर जुन्नरमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या अतुल बेनके यांच्या भूमिकेला सकारात्मक प्रतिसाद. अन्न आणि औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवळ यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता. कार्यालयामधील कारकुनाला लाच घेताना अटक, तर लाच प्रकरणाशी संबंध असला तर राजीनामा देईन, झिरवाळांची प्रतिक्रिया. एक कोटींचा आरोप करणारे पैसे मोजायला बसले होते का? चंद्रपूरमधील ठाकरेंच्या नगरसेवकांवरती आरोप करणाऱ्या संदीप देशपांडेंना संजय राऊतांचं प्रत्युत्तर. तर सुपर प्रवक्त्यांना उद्धव ठाकरेंची भीती, देशपांडे यांचा पलटवार. धाराशिव जिल्हा परिषदेमध्ये भाजपाला सत्तेपासून लांब ठेवण्यासाठी दोन्ही शिवसेना एकत्र येण्याच्या तयारीत. शिवसेनेला सत्ता स्थापन करण्यासाठी ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेस बाहेरून पाठिंबा देणार, सूत्रांची माहिती. मुंबईमधल्या मेलडी कोस्ट रोडवरती मराठी गाणी लावण्यासाठी मनसे आक्रमक. कोस्टल रोडवरती मनसेचं आंदोलन, मराठी गाण्यांना प्राधान्य देण्याची मागणी. नागपूरमध्ये बचत गटाच्या महिलांचा मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंना घेराव. मागील दहा महिन्यांपासून शिवभोजन थाळीचं एकशे पंच्याण्णव कोटी रुपयांचं बिल थकीत असल्याचा महिलांचा दावा. संभाजीनगरमधल्या टोईंग प्रकरणाची चौकशी होणार. पाच हजार रुपये दंड लागू करण्याच्या टेंडर प्रकरणाची चौकशी करू, महापौर समीर राजूरकर यांची माहिती. Mahamedia twenty four news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका.